नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. हिंदू हितासाठी कार्य करणाऱ्या देशभरातील कार्यकर्त्यांना अक्षय हिंदू पुरस्कार समितीतर्फे अक्षय हिंदू पुरस्काराने गौरवले जात असते. यंदा हा पुरस्कार वितरण सोहळा रविवारी दिनांक एकोणीस मे रोजी सायंकाळी पाच वाजता एस पी महाविद्यालयातील लेडी रमाबाई हॉल येथे होणार आहे. यावेळी शरद मोहोळ यांना मरणोत्तर विशेष पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. शरद मोहोळ याचा काही महिन्यांपूर्वी कोथरूडमधल्या सुतारदरा येथे गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. या संदर्भातील अधिक माहिती समितीचे तुषार दामगुडे यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे.
अयोध्या असेल, काशी विश्वेश्वर असेल, मथुरा असेल, नुकतंच त्यांनी वक्फ बोर्डाचं देखील त्याच्यामध्ये काम हातामध्ये घेतलं आहे, त्यांच्या हस्ते तो पुरस्कार आहे. त्याशिवाय गडचिरोली येथे काम करणारे श्री दत्ता शिर्के जे नक्षलवाद्यांच्या हिटलिस्टवर आहेत, त्यांना त्या दिवशी सांगाती ट्रस्टतर्फे एक ॲम्ब्युलन्स देखील भेट दिली जाणार आहे.
काय नेमकं कोणाकोणाचं कुठलं कुठलं कार्य बघून हे पुरस्कार दिलेले?
याच्यामध्ये आपण काही वेगवेगळ्या कॅटेगरीज केल्या, लोकांकडूनच ते सगळं मागवलंय, ते आपण तपासलं, त्याचे काही पुरावे आहेत. त्याच्यामध्ये गोसेवा, जनजाती कल्याण, जाती अंतासाठीची लढाई, मीडियामध्ये हिंदू समाजाची बाजू मांडणारे, विशेष करून तरुणांना व्यसनांपासून मुक्त करणारे अशी जी काही कामं आहेत किंवा हिंदू समाजाला रस्त्यावरच्या लढाईपेक्षा न्यायालयीन लढाईकडे उद्युक्त करणारे असे काही विभाग आहेत, त्याच्यामध्ये आपण या सर्वांना पुरस्कार देतो.
शरद मोहोळांना आपण मरणोत्तर पुरस्कार, नेमकं कुठलं कारण, त्यांचं काय म्हणजे काय कार्य बघून त्यांना हा पुरस्कार तुम्ही देताय?
त्यांच्या संदर्भात काही नॉमिनेशन्स आले, मग आम्ही सर्वांनी तो विचार केला की नेमकं मीडियामध्ये किंवा एकूणच त्यांचं परसेप्शन एक माफिया म्हणून होतं, ते सगळं बघून आम्ही न्यायालयाचे जे काही निकाल आहेत त्याच्याशी सर्व सहमतच आहोत. काही केसेसमध्ये त्यांना मला वाटतं जन्मठेप झाली, तो पुन्हा न्यायालयीन लढा चालू होता, काही याच्यामध्ये निर्दोष देखील झाले. परंतु आमच्या पुरस्काराचा विषय त्यांच्या न्यायालयामध्ये कुठल्या केसेस चालू आहेत किंवा ते वैयक्तिक जीवनामध्ये ते काय करत होते त्याच्याशी आमचं नसून त्याच्यामध्ये त्यांनी जे काम केलं, म्हणजे उदाहरणार्थ त्यांच्या काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यामधल्या पीडितांची नावं उघड करता येत नाहीयेत, त्यामुळं आम्हाला त्याच्या संदर्भात जास्त नाही सांगता येणार, कारण ते न्यायालयाच्या कक्षेमध्ये येऊ शकतं. त्या संदर्भात आम्ही चौकशी केली, आमच्यासमोर काही गोष्टी आल्या, काही उदाहरणार्थ त्यांच्या इथे जे त्यांनी मुलींसाठी स्वसंरक्षणासाठी काही क्लासेस होते किंवा काहींना व्यसनांपासून तरुणांना ते मुक्त करून व्यायामाकडे वळवत होते, अशी जी काही कामं आहेत ती जी आम्हाला वाटली की हिंदू समाजाच्या हितासाठी आहे आणि हा पुरस्कारच हिंदू समाजाकडून हिंदू समाजाच्या देणगीतून हिंदू व्यक्तींसाठी असल्यामुळे जर त्याच्यात ते बसले तर त्यामुळे आम्ही त्यांना देतोय.
आणि हा कुठल्याही स्वरूपाचा सरकारी किंवा तत्सम पुरस्कार नाही, त्यामुळे काही तो सरकारी मान सन्मान नाही. हा समाजाकडून समाजातल्या व्यक्तींना दिला जाणारा पुरस्कार आहे. आणि आक्षेप असे बऱ्याच व्यक्तींवर घेता येऊ शकतातच, जसं की काही याच्यामुळं काही जणांना वाईट वाटलं देखील असू शकेल, काहींना आक्षेप देखील असू शकेल. परंतु महात्मा गांधींना देखील आजपर्यंत नोबेल मिळाला नाही, कारण त्यांचे जे आफ्रिकन लोक होते त्यांच्याविषयी किंवा दुसऱ्या महायुद्धामध्ये त्यांनी जी भूमिका घेतली होती त्याविषयी काही लोकांना आक्षेप आहेत, पण त्यामुळं महात्मा गांधींचं मोठेपण किंवा छोटेपण असं आपण ठरवू नाही शकत.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.